नमस्कार, Aamrapali News Channel च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भिवंडीत मराठी वकिलावर परप्रांतीय वकिलाचा गुंडासह हल्ला, राजकीय हस्तक्षेपामुळे मराठी वकिलावर गुन्हादाखल. भिवंडी न्यायालयातील वकील संघटनेचे अध्यक्ष तथा शेलार ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यावर दिनांक 18 ऑगस्ट रोजी पार्किंगच्या वादातून वकील श्री श्रीवास्तव व त्याच्या गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला. सदर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. कल्याण जिल्हा न्यायालयातील संघटनेचे तसेच विविध सामाजिक संघटनांकडून या घटनेचा निषेध केला जात आहे. भिवंडी न्यायालयाच्या आवारात वाहने उभे करण्यासाठी राखीव असलेल्या ठिकाणी ॲडव्होकेट संजय श्रीवास्तव हे आपली कार उभी करीत होते. त्यास बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी हरकत घेतली होती. त्यावेळी न्यायालयाच्या आवारात दोघांनी शिवीगाळ करीत एकमेकांना धक्काबुक्की केली. काही वेळाने श्रीवास्तव हे अशोकनगर येथील आपल्या कार्यालयात गेले असता किरण चन्ने यांनी मोबाईल कॉल करून शिवीगाळ प्रकरणी जाब विचारला. त्यानंतर किरण चन्ने सहकाऱ्यांसोबत अशोकनगर मार्गे जात असताना तेथे श्रीवास्तव व त्याचे साथीदार उभे होते. त्या ठिकाणी दोन्ही गटात पुन्हा वाद झाला व हाणामारी झाली. यावेळी तलवारीसारख्या शस्त्राने हल्ला केला असता किरण चन्ने यांनी स्वसंरक्षणासाठी आपले परवानाधारक रिव्हॉल्वर काढून श्रीवास्तव यांच्या रिव्हॉल्वर काढून रोखले असता ॲडव्होकेट श्रीवास्तव यांच्या साथीदाराने ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, पण अंगरक्षकाने प्रसंगावधान राखून किरण चन्ने यांचा बचाव केला. ॲडव्होकेट किरण चन्ने याचकडे परवानाधारक रिव्हॉल्वर असताना सुद्धा त्याचा वापर केला नाही. तरीही राजकीय हस्तक्षेपामुळे या घटनेचा व्हायरल व्हिडिओचा फायदा घेत उलट किरण चन्ने यांच्यावर गुन्हा दाखल केला. ॲडव्होकेट किरण चन्ने या मराठी वकिलास सहकार्य करावयाच्या ऐवजी परप्रांतीय वकिलास मदत करून एका मराठी वकिलावर केलेल्या हल्ल्याचे समर्थन केल्याप्रकरणी वकिलांच्या संघटना व अनेक सामाजिक संघटनांकडून याचा तीव्र निषेध व संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्रात एका मराठी वकिलावर परप्रांतीयाकडून असे हल्ले होत असतील तर एक मराठी माणूस म्हणून याचा विचार करायला हवा व गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींना वेळीच आवर घालणे आवश्यक आहे. अन्यथा याचे दूरगामी परिणाम मराठी माणसाला भोगावे लागतील. नुकताच महाराष्ट्रात नुकताच महाराष्ट्रात मराठी व हिंदी भाषेवरून वाद निर्माण झालेला असताना आता स्थानिक मराठी व परप्रांतीय यामध्ये निर्माण झालेला वाद डोके वर काढत आहे. वकिली क्षेत्रात गुंड प्रवृत्तीची संस्कृती असलेल्या व्यक्तींना पोलीस प्रशासन व न्यायालयाने या घटनेचा गांभीर्याने विचार करून मराठी माणसावर होत असलेल्या अन्यायाचा योग्य न्याय मराठी माणसाला मिळवून द्यायला हवा. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai-Virar. चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ए राहुल, जरा पकड़ ये, पकड़ बोल रहा हूँ. अरे चालू रख इसको. अरे इसको.
चल ए, चल ए. बंदूक चलाएगा मेरे को.
बंदूक का है रिकॉर्डिंग. गन क्यों लाया?
गनची रिकॉर्डिंग कर.